स्वर्गीय डॉक्टर भाई गणपतरावजी देशमुख साहेबांच्या प्रतीश मी नम्र अभिवादन करतो आज सांगोला शहर विकास आघाडीचा प्रचाराचा शुभारंभ होत असताना या राज्याचे विकास मंत्री आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय नामदार जयकुमार गोरे साहेब आताच ज्यांनी मार्गदर्शन केलं असे या जिल्ह्याचे माझी आमदार माझ्या सारख्या तरुणांचे मार्गदर्शक सन्माननीय दीपक आबा या आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आणि स्वर्गीय आबासाहेबांचे सहकारी सन्माननीय मारुती आबा बदकर साहेब भारतीय जनता पार्टीचे जिल्हा अध्यक्ष चे सन्माननीय चेतनजी केदार साहेब सन्माननीय बाळासाहेबजी एरंडे आणि या आघाडीतले शेतकरी कामगार पक्षाचे दीपकाबा गटाचे आणि भारतीय जनता पार्टीचे सर्व उमेदवार सर्व पदाधिकारी कार्यकर्ता माता भगिनी वडीलधारी मंडळी तरुण सहकारी काही ठिकाणी अजितदादा गट आणि शरद चंद्रजी पवार साहेबांचा राष्ट्रवादी पक्ष एकत्रितपणे नगरपालिकेच्या निवडणुकींना सामोरे जात आहे आणि शहराच्या विकासासाठी शेतकरी कामगार पक्ष आणि भारतीय जनता पार्टी आणि दीपक बाबा एकत्र आल्यानंतर जर कुणाला काही वाईट वाटत असेल तर त्यांना खुशाल वाईट वाट वाटू द्या आम्हाला पक्ष विकासाचं काम करायचं आम्हाला कुणावरती टीका करायच्या नाहीत कुणावरती कुणाचे चिमटे काढायचे नाहीत या शहरामध्ये मागच्या नऊ वर्षामध्ये काही कामं झाली पहिली पाच वर्ष कुणाकडे सत्ता होती काही काळ शेतकरी कामगार पक्ष सुद्धा त्या ठिकाणी सत्तेत होता आणि नंतरच्या चार वर्षामध्ये प्रशासक आल्यानंतर कुणाच्या सांगण्यावरून या नगरपालिकेचा कार्यक्रम चालायचा हा तुम्हाला सर्वांना माहित आहे मला त्याच्यावरती भाष्य करण्याचं काही कारण नाही पण जात असताना शहरातल्या गल्ली होळीतून चालत असताना आज प्रचार सभेचा नारे फोडल्यानंतर या आपली प्रभात फेरी आल्यानंतर गल्लीतून जाताना प्रत्येकाच्या नाकामध्ये धूळ गेलेली आपण पाहिलेली आहे निश्चितपणे या शहरामध्ये बऱ्याचशा ठिकाणी भूमिगत गटाचं काम अपूर आहे आणि त्या कामाच्या निमित्ताने शहरातले अंतर्गत रस्ते खोदलेले अंतर्गत रस्ते चांगल्या पद्धतीने करून घेण्यासाठी धूळमुक्त शहर करण्यासाठी उरलेलं भूमिगीत कटारीचं काम करण्यासाठी या शहरातल्या गोरगरीब दलित कष्टकरी वर्गातल्या मुलामुलींना चांगलं शिक्षण मिळावं आणि स्पर्धा परीक्षेच्या तयारीसाठी अभ्यासिकेच एक स्वतंत्र इमारत उभारण्यासाठी निश्चितपणे आपण पुढच्या काळामध्ये काम करणार आहोत अहिंचा पूर्णाकृत्री पुतळा महात्मा ज्योतिबा यांचा आणि सावित्रीबाईंचा पूर्णाकृती पुतळा लोकशाही अण्णाभाऊ साठेंचा पूर्णाकृती पुतळा नरवीर उमाजी नायकांचा पुतळा लोलारी समाजाचे दादरे साहेबांचं स्मारक आणि इतर महापुरुषांच्या स्मारकांसाठी ही विकास आघाडी केलेली मागच्या पाच वर्षामध्ये आपलं एक वर्ष सोडून त्याच्या अगोदरच्या हो पाच वर्षामध्ये विशेष करून शेवटचं एक वर्ष राहिल्यानंतर कागदावरती आभा तुम्ही सोबत होता बऱ्याचशा समाजाच्या समाज मंदिरासाठी समाज तुम्ही शब्द दिला शब्द देत असताना फक्त ते, ते कागदावरच राहिलं या राज्याचे मंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय जयकुमार गोडे साहेबांनी आपल्याला शब्द दिलेला आहे की या शहरातल्या आणि तालुक्यातल्या छोट्या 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 लोकसंख्येने असणाऱ्या समाजांचं एकाच सुद्धा काम आम्ही मागे ठेवणार नाही फक्त तुम्ही शब्द ते काम झाल्याशिवाय राहणार दोन तारखेला मतदान आहे मतदानापर्यंत शेतकरी कामगार पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांना आणि उमेदवारांना माझी विनंती आहे आणि त्याचबरोबर आघाडीतल्या सर्व नेते मंडळींना विनंती आहे ही निवडणूक पार पडत असताना रात्रीचा दिवस करून डोळ्यात थेळ घालून आपल्याला काम करायचं आहे आणि कुणी सुद्धा क्रॉस वोटिंग करणार नाही ही अंबिका मातीच्या समोर आपल्याला सर्वांना शपथ घ्यायची आहे पॅनल टू पॅनल काम झालं पाहिजे आणि तेवीसच्या तेवीस आणि भारतीय बा नगराध्यक्ष म्हणून विराजमान झाले पाहिजे याच्यासाठी आपण सर्वजण काम करूया माझ्यानंतर या जिल्ह्याचे पालकमंत्री आमच्यासारख्या तरुणांचे मार्गदर्शक सन्माननीय नामदार जयकुमारजी गोरेसाहेब आपल्याला संबोधित करतील